मित्रांनो, D N एचं मॉडेल कोणी बनवलं? अर्थात हे तुम्हाला माहीत असेल, वॉटसन आणि क्रिक आणि त्यांचं double helix model. शाळेमध्येच शिकवलं होतं आपल्याला ते. उत्क्रांतीचं रहस्य उलगडणारा D N A म्हणजे जनुक. या मॉडेलमुळे watson creek आणि मॉरिस विल्किन्स यांना नोबेल पारितोषिक सुद्धा मिळालं होतं. मात्र तेव्हा या नोबेलवर तेवढाच हक्क होता रोझलिंड फ्रँकलिनचा. क्रिस्टलोग्राफीमध्ये पारंगत असलेली रोझलिंड एकोणीसशे वीसमध्ये लंडनमध्ये जन्माला आली. ती जेव्हा संशोधन क्षेत्रामध्ये आली तेव्हा या क्षेत्रामध्ये महिलांची संख्या अतिशय नगण्य होती. एखादी स्त्री आपल्यापेक्षा कशी हुशार असू शकते याची असूया पुरुष वैज्ञानिकांना वाटायची. याच असूयेमधून रोझलिंडने काढलेला फोटो फिफ्टी वन हा चोरून वॉटसन आणि क्रिकला देण्यात आला आणि ज्यावर त्यांनी हे helix model बनवलं. रोझलिंडचं सगळं श्रेय पूर्णपणे नाकारलं गेलं. मात्र या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत आपल्या सदतीस वर्षांच्या आयुष्यात तिने अतिशय महत्त्वाची संशोधनं केली. तिच्यावर झालेल्या अन्यायाची आता आपल्या सगळ्यांना जाणीव झालेली आहे. आज विज्ञान, तंत्रज्ञान, गणित आणि अभियांत्रिकी या विषयांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना रॉयल सोसायटीमार्फत तिच्या नावानं पुरस्कार सुद्धा देण्यात येतो. अशी ही rosalind frankilin आणि तिचा अनोखा D N A. अशाच दुर्लक्षित पण थोर वैज्ञानिकांच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी Kutuhal Karkhanaला जरूर सबस्क्राईब करा.